जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Avni Agro Industries ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पॉवर विडर, जे की वीट भट्टीमध्ये चालणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आमच्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. अवघ्या थोड्या वेळामध्येच तुम्हाला पॉवर विडरची माहिती देतो. तर आता तुम्हाला सांगतो, मशीन जी तुम्हाला दिसते आहे व्हिडिओमध्ये, ही ई ॲग्रो कंपनीचं D531 9 HP डिझेलमध्ये अवेलेबल आलेलं आपल्याकडे हे. शेतकरी मित्रांनो, हे power weeder fully manual start आहे. मॅन्युअल स्टार्ट म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्हाला हे पॉवर विडर दोरीच्या साहाय्याने चालू करावं लागतं. दोरी दिलेली आहे, या दोरीच्या साहाय्याने अवघ्या एका दोरीमध्ये हे पॉवर विडर चालू होतं. आता तुम्हाला पॉवर विडरची संपूर्ण माहिती देतो आणि हे पॉवर विडर कसं वर्क करतं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, या पॉवर विडरला 5 फुटाचा रोटर दिलेला आहे. 5 फुटाचा रोटर दिलेला असल्यामुळे याच्यासोबत तुम्हाला फायदा असा होतो की हा 5 फुटाचा रोटर आणि याला हे लोखंडी व्हील दिलेले आहे, जे की वीट भट्टीमध्ये चालणार आहे. आता ह्या दोन लोखंडी व्हीलच्या सहाय्याने तुम्ही वीट भट्टीमध्ये माती काढण्यासाठी या पॉवर विडरचा वापर करू शकता. पॉवर विडरला डिझेल टँक दिलेली आहे, ही 5 लिटरची डिझेल टँक दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. या साईडला इथं एअर क्लीनर दिलेला आहे आणि त्यानंतर या पॉवर विडरला 2 फॉरवर्ड गिअर आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. इकडे समोर 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे, बघू शकता तुम्ही. इथं दिलेला आहे. इथं हे बघा, पहिला गिअर आणि दुसरा गिअर मध्ये असल्यानंतर न्यूट्रल असतं. हा जो माझ्या हातावरती दिसतोय तुम्हाला उजव्या हाताला, हा रिव्हर्स गिअर आहे शेतकरी मित्रांनो. हा मशीनला जो हे रेड कलरचं जे बटन दिसतंय हे दाबल्याशिवाय ही मशीन स्टार्ट होणार नाही. आणि इथे डाव्या हातावरती हा क्लच दिलेला आहे मशीनला. आता मशीन मॅन्युअल स्टार्ट असल्यामुळे मशीन दोरीने आपल्याला चालू करावं लागते. आता ही मशीन लो मेंटेनन्स मध्ये मशीन आहे. उजव्या हाताला हिच्यावर तर रेस दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता ह्या मशीनची प्राइस तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. ही मॅन्युअल स्टार्ट मशीन आपण देणार आहे फक्त आणि फक्त 65,000 रुपयामध्ये. 65,000 रुपयात तुम्हाला मिळणार काय काय आहे, तर हा 5 फुटाचा रोटर मिळणार आहे, हे 9 HPचा डिझेल पॉवर विडर मिळणार आहे आणि हे भट्टीचं चाक त्याच्यासोबत फ्री मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही हे पॉवर विडर खरेदी करू शकता. आमच्या Avni Agro Equipment बदनापूरच्या शाखेवरती पॉवर विडर उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही बोर्ड, बदनापूरची शाखा Avni Agro Equipment, जी की जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती आहे, बदनापूरच्या तहसील जवळ. तहसीलला एक्झॅक्ट खेटून आमची शाखा आहे. आमच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये पॉवर विडर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे पॉवर विडर आहे हे 10 HP मध्ये फार्म केअर कंपनीचं पॉवर विडर आहे. याला लाईट मॉडेल म्हणतो आपण शेतकरी मित्रांनो. हे मॉडेल फुल्ली तुम्हाला ऑटोमॅटिक स्टार्ट, सेल्फ स्टार्ट वरती आहे. हे मशीन सेल्फ स्टार्ट मध्ये सेंटर रोटरी मध्ये हे मॉडेल आहे. याची किंमत सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त 65,000 रुपये शेतकरी मित्रांनो. 65,000 रुपयामध्ये तुम्ही सेल्फ स्टार्ट मशीन तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. हे पूर्ण शेतीच्या आंतरमशागतीसाठी वापरले जाणारे पॉवर विडर आहे. त्यानंतर आम्ही परत तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बदनापूरच्या शाखेवरती हे 5 HP diesel model. शेतकरी मित्रांनो, याला छोटं मॉडेल आहे हे डिझेलचं. हे दिसायला जरी छोटं असलं तरी हे 9 HPच्या पॉवर विडर इतकं काम करतं. जे 1 एकर, 2 एकर ते 3 एकरच्या आसपास ज्यांच्याकडे क्षेत्र आहे ते शेतकरी हे पॉवर विडर खरेदी करू शकतात. हे पॉवर विडरची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त 55,000 रुपयामध्ये. याच्यासोबत अवजारं देणार फ्री आपण. अवजारं काय काय फ्री राहणार आहे? तर अवजार तुम्हाला साधं वखर राहणार आहे, त्यानंतर लोखंडी चाकजोड राहणार आहे, लोखंडी चाकजोडला शॉप राहणार आहे, साध्या वखरासोबत चार पासा राहणार आहे. आणि हे 5 HPचा डिझेल पॉवर विडर मॅन्युअल स्टार्टमध्ये हे फक्त आणि फक्त 55,000 रुपयामध्ये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी आहे आमची. आम्ही ट्रान्सपोर्टला टाकून देऊ. ट्रान्सपोर्टला दिल्यानंतर तुम्ही तिथून घेऊन जाऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुमचं ट्रान्सपोर्ट जिथं असेल तिथं जवळील ट्रान्सपोर्टला देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर चला आता बघूया आपण दुसरं पेट्रोल मॉडेलमध्ये. हे पेट्रोल मॉडेलमध्ये आमच्याकडे पॉवर विडर 7 HP मध्ये उपलब्ध आहे. 7 HP मध्ये पेट्रोल मॉडेलला आपण ऑफर लावली होती 40,999, अवजार फ्री. शेतकरी मित्रांनो, भरपूर प्रतिसाद मिळाला. तुम्ही व्हिडिओच्या द्वारे आम्ही या ट्रॅक्टरचा पण भरपूर सेल केलेला आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आम्ही या मशीन पाठवल्या. तर असाच प्रतिसाद राहू द्या. परत 40,999 रुपयात अवजार सगळं फ्री हे पॉवर विडर तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.